नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी शरद पवार उद्या पुन्हा नगरमध्ये येत असून त्यांच्यासोबत शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची तोफही यावेळी धडाडणार आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हेही यावेळी उपस्थित राहणार असून या तिन्ही नेत्यांची सकाळी साडेदहा वाजता श्रीगोंदा येथे संत शेख महम्मद महाराज मैदान तर सायंकाळी चार वाजता नगरमधील क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदानात सभा होणार आहे. निलेश लंके यांनी दिनांक एक एप्रिलपासून मतदारसंघात काढलेल्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेची सांगता दिनांक एकोणीस एप्रिल रोजी नगरमध्ये ऐतिहासिक गांधी मैदानात जाहीर सभेने झाली होती. त्यावेळीही शरद पवार आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे उपस्थित होते. त्यानंतर शरद पवार यांनी राहुरी आणि शेवगावमध्ये लंके यांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या होत्या. आता बुधवारी त्यांच्या आणखी दोन सभा होत आहेत. यावेळी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याची तयारी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.